तिसरा उमेदवार कोणाला तरी पाडण्यासाठी उभा केला जातो. तिसरा उमेदवार आला की तो पहिल्या दोघांमधल्या कोणाला तरी पाडणार हे नक्की असतं. बारामतीत देखील हेच आडाखे बांधले जात होते. विजय शिवतारेंच्या बंडखोरीमुळे पवार विरोधातील असणाऱ्या सर्वसाधारणपणे 5.5 लाख मतांमध्ये फूट होईल आणि याचा फायदा सुप्रिया सुळेंना होईल. दुसरीकडे शिवतारे लढले तर सुप्रिया सुळेंकडे जाणारी अजित पवार विरोधकांची मतं शिवतारेंकडे शिफ्ट होतील व त्याचा अंतिम फायदा अजित पवारांना होईल असा देखील दुसरा मतप्रवाह होता. त्यामुळे शिवतारे फॅक्टर हा सुप्रिया सुळे किंवा सुनेत्रा पवार या दोन्ही उमेदवारांपैकी कोणत्याही एका उमेदवाराच्या पराभवासाठी कारणीभूत ठरणार हे फिक्स होतं. पण आता शिवतारेंनी माघार घेतली आहे. माघार घेताना एकनाथ शिंदेंना अडचण झाली असती, महायुतीची अडचण झाली होती अशी कारणं सांगताना त्यांनी पुरंदरच्या विकासाच्या मागण्या आपण महायुतीकडून मान्य करून घेतल्याचं देखील सांगितलंय. साहजिकच तिसरा उमेदवार उभा राहिला तर कोणाला फायदा होणार याची गणितं आता तिसरा उमेदवार उभा न राहिल्यामुळं कोण पडणार या दिशेकडे आली आहेत. आजच्या या व्हिडिओतून शिवतारे उभे न राहिल्यामुळं कोणाचा डाव साध्य झालाय याचाच अंदाज आपण घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर सुरुवात करूया ती बारामतीतून शिवतारे उभे राहिले असते तर कोणाला फायदा झाला असता या विषयापासून. 2009 साली सुप्रिया सुळेंच्या विरोधात 20% म्हणजे 1.5 लाखाच्या आसपास मतदान होतं. तेव्हा सुप्रिया सुळेंची पहिलीच टर्म होती. शिवाय विरोधकांकडून देखील तुल्यबळ उमेदवार देण्यात आला नव्हता. 2014 साली मात्र सुप्रिया सुळेंच्या विरोधात रासपच्या तिकिटावर महादेव जानकर लढले होते. तेव्हा त्यांना 42.35% मतं मिळाली होती. सुप्रिया सुळेंच्या विरोधात या निवडणुकीत रासपच्या जानकरांनी 4.5 लाख मतं घेतली होती. 2019 साली सुप्रिया सुळेंच्या विरोधात कांचन कुल यांना उमेदवारी देण्यात आली. तेव्हा विरोधी मतांची टक्केवारी 42.35 वरून 40.69 इतकी झाली. या निवडणुकीत सुप्रिया सुळेंच्या विरोधात 5,30,000 मतं कांचन कुल यांनी घेतली होती. आता गेल्या दोन निवडणुकींचा संदर्भ घेऊन सुप्रिया सुळेंच्या विरोधात म्हणजेच पवार कुटुंबाच्या विरोधात बारामती लोकसभेतून 5 ते 5.5 लाखांच्या मतांचा आकडा असल्याचा दावा केला जातो. पण हे मतदान सरसकट शरद पवारांच्या किंवा सुप्रिया सुळेंच्या विरोधातील मतदान आहे का, तर तसं नाहीये. इंदापूर, पुरंदर, दौंड या पट्ट्यातील मतदान शरद पवारांपेक्षा अजित पवारांच्या विरोधातलं मतदान म्हणून ओळखलं जातं आणि त्याची कारणं म्हणजे राहुल कुल, हर्षवर्धन पाटील आणि विजय शिवतारे यांचा शरद पवारांपेक्षा अजित पवारांना असणारा विरोध. त्यामुळे साहजिकच या तीनही नेत्यांचे समर्थक अजित पवार आणि शरद पवार यांच्यात डावं उजवं करताना शरद पवारांकडे आपलं माप झुकवतील असे अंदाज वर्तवले जात होते. याचा फायदा निश्चितच सुप्रिया सुळेंना होताना दिसून येत होता. त्यामुळे शिवतारेंचं निवडणूक लढवण्याची भूमिका महत्त्वाची असल्याचं बोललं जात होतं. कारण जर का शिवतारे लढले असते तर पुरंदर, इंदापूर आणि दौंड पट्ट्यातील सुप्रिया सुळेंकडे शिफ्ट होऊ पाहणारी अजित पवार विरोधकांची मतं ते आपल्याकडे शिफ्ट करून घेऊ शकले असते. आता हे गणित पाहिलं तर शिवतारेंच्या उमेदवारीचा फायदा अजित पवारांनाच झाला असता असं बोललं जातं. मग शिवतारेंनी माघार का घेतली? तर अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांनी शिवतारेंनी माघार घ्यावी म्हणून पायघड्या का टाकल्या? तर याची काही प्रमुख कारणं आपल्याला सांगता येतील. आता यातलं पहिलं कारण म्हणजे गट टू गट मतदान ओढून काढण्याची हर्षवर्धन पाटील व राहुल कुल यांनी घेतलेली जबाबदारी.
हर्षवर्धन पाटील व राहुल कुल हे दोन्ही नेते अजित पवार अडचणीत आल्याचं पाहून आपलं उपद्रव्य मूल्य वाढवत होते. अर्थात बंडखोरी न करता योग्य तो शब्द विधानसभेसाठी पदरात पाडून घेण्याचा राजकारणामागे हे दोन्ही नेते लागले होते. उदाहरणच घ्यायचं झालं तर आपण इंदापूरचं घेऊया. 2019 साली इंदापूरमधून भाजपकडून उमेदवार असणाऱ्या हर्षवर्धन पाटलांना 1,11,000 मतं मिळाली होती. तर 2014 साली काँग्रेसकडून हर्षवर्धन पाटलांना 94,000 तर 2009ला हर्षवर्धन पाटलांना 92,000 मतं मिळाली होती. मागील वेळी विधानसभेचा शब्द घेऊन हर्षवर्धन पाटलांनी सुप्रिया सुळेंना मदत केली होती. याचा फायदा साहजिकच सुप्रिया सुळेंना झाला होता व इंदापूरमधून सुप्रिया सुळेंना तब्बल 70,000चं लीड मिळालं होतं. या मतदारसंघातून कांचन कुल यांना 52,000 तर सुप्रिया सुळेंना 1,23,000 मतं मिळाली होती. आता सांगण्यासारखा मुद्दा म्हणजे इंदापुरात भरणे मामा आणि हर्षवर्धन पाटील असे दोन गट आहेत. हे दोन्ही गट सुप्रिया सुळेंच्या पाठीमागे उभे होते. दोघांच्या एकत्रित मतांची आकडेवारी ही सुमारे 2 लाखाहून अधिक होते. असं असताना देखील सुप्रिया सुळेंच्या विरोधात म्हणजे पवार कुटुंबाच्या विरोधात 50,000चं मतदान झालंच होतं. अर्थात या उदाहरणातून जरी गटतट बदलले तरी प्रत्येक जण आपल्या नेत्याचं काम करेलच असं सांगता येत नाही. विधानसभेला असणारं मताधिक्य आपल्या शब्दाखातर लोकसभेसाठी आपण सांगू त्या उमेदवाराच्या मागे शिफ्ट करणं जमत नाही. मग ते इंदापूरचं गणित असो की दौंड, पुरंदर, भोर अथवा खडकवासल्याचं गणित. आता या गणिताचा निष्कर्ष असा की पवार कुटुंबाच्या विरोधात पडणारं मतदान हे कायम ठेवणं, ते अस्थिर न होऊ देणं व राष्ट्रवादीच्या पारंपरिक मतदानात फूट पाडणं हेच विजयासाठीचं सोपं गणित ठरत होतं. जर का शिवतारेंनी निवडणूक लढवलीच असती व त्यांना मतदान झालंच असतं तर एकट्या सुप्रिया सुळेंना जाणारं मतदान त्यांनी स्वतःकडे शिफ्ट केलं असतं असं म्हणता येत नव्हतं. हर्षवर्धन पाटील अथवा राहुल कुल यांचं मतदान देखील त्यांनी आपल्याकडे शिफ्ट केलं असतं तर अजित पवारांना या पॉकेट्सच्या मतदानावर पाणी सोडावं लागलं असतं. असो, तर आता नेमकं काय होतंय तर बारामतीचा सामना दुरंगी होतोय. तिसरा प्लेअर मैदानातून गेल्यामुळं अजित पवारांची भिस्त उरते ती पॉकेटचं मतदान कट टू कट करून घेणं. दौंडमधून राहुल कुल आणि रमेश थोरात यांची एकूण 2 लाख मतं, इंदापूरमधून दत्तामामा भरणे आणि हर्षवर्धन पाटील यांची 2 लाख मतं, अशा एकूण 4 लाख मतांच्या पॉकेट्समध्ये फूट झाली व अजित पवार बॅकफुटला फेकले गेले तरी ती फूट 30-70% असू शकते. म्हणजे किमान अशा वेळी अजित पवार या दोन्ही मतदारसंघातून किमान 50,000 तर कमाल 1 लाखाचे लीडची अपेक्षा ठेवू शकतात. त्यानंतर पुरंदर, बारामती व भोरचा विषय 50-50% केला तरी खडकवासल्याच्या लीडवर अजित पवारांना भरोसा ठेवता येतो. आता इथला भाजपचा मतदार राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हाला मतदान करणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. अशावेळी सुनेत्रा पवार यांचं बाबासाहेब पुरंदरेंच्या प्रतिमेला वंदन करणं असो किंवा चंद्रकांत पाटलांनी शरद पवारांच्या पराभवाचं वक्तव्य करणं असो, अशा गोष्टींवर राष्ट्रवादीच्या पारंपरिक मतदारांकडून टीका झाल्या तरी देखील अजित पवारांना या गोष्टी भाजपचं हक्काचं लाख दीड लाखाचं मतदान मिळवून देणाऱ्या ठरू शकतात.
थोडक्यात काय तर शिवतारे लढले असते तर अजित पवारांचा फायदा होईल असं बोललं जात असलं तरी पॉकेट्समधलं हक्काचं मतदान डिस्टर्ब करून, डायव्हर्ट करून अनिश्चितता तयार करण्यापेक्षा सुरुवातीला कूल हर्षवर्धन पाटील यांच्याकडून शब्द अंतिम करूनच हा निर्णय घेतलेला दिसून येतोय. राहता राहिला प्रश्न संग्राम थोपटे यांचा, तर राज्याच्या राजकारणात जुना वसंतदादा गट अजूनही सक्रिय असतो. विलासराव देशमुख, अनंतराव थोपटे, प्रफुल्ल पटेल, विजयसिंह मोहिते पाटील आणि सुनील तटकरे हे जुन्या वसंतदादा गटाचे नेते. हा गट पवार विरोधी होता, ज्यातील काही नेत्यांनी पुढे पवारांसोबत जुळवून घेण्याचं राजकारण केलं. पवारांसोबत जुळवलं नाही असे नेते म्हणजे अनंतराव थोपटे व ज्यांनी पवारांसोबत जुळवलं असे नेते म्हणजे सुनील तटकरे. मात्र या दोन्ही नेत्यांचा जुना गट पवार विरोधातला आणि वसंतदादांचाच. साहजिकच गेल्या आठवड्यात तटकरे आणि अनंतराव थोपटेंची भेट इथं देखील अजित पवारांना फायद्याची ठरू शकते. आता महायुतीनं शिवतारेंना माघार घ्यायला लावून कागदावर तर जुळवल्याचं दिसतंय, पण याचा नेमका रिझल्ट काय लागणार हे निकालाच्या दिवशी समजू शकेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.